उपोषण आहे. आज एकोणतीस तारखेपासून त्यांनी आमरण उपोषण या ठिकाणी चालू केलेलं आहे. आठव्या नव, नव, आठ, आठ वेळेस झाले ते आमरण उपोषण या ठिकाणी करत आहेत. आज चौथा दिवस आहे ते आमरण उपोषणाचा. आज त्यांची तब्येत खालावलेली आहे. आमचं म्हणणं आहे की जे आमदार खासदार यांनी या निवडणुकीच्या आधी सरकार समाजाला आणि या ठिकाणी आश्वासनं दिली होती की आम्ही संविधानात्मक संविधानात्मक म्हणजे मराठा समाजाचा ओबीसी समावेश आम्ही करण्यासाठी प्रयत्न करू म्हणून, पण ते आज चौथा दिवस होऊन देखील हे आमदार खासदार त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचा प्रश्न या ठिकाणी सरकारच्या समोर मांडत नाहीत किंवा जरांगे पाटलांकडे या ठिकाणी भेटायला जात नाहीत आणि त्या ठिकाणी तब्येतीची विचारपूस करत नाहीत. आणि जे ह्यांनी करायला पाहिजे होतं, आमदार खासदारांनी जे करायचं असते त्याच्यानुसार हे आरक्षण भेटू शकते, ते करण्यासाठी हे सपशेल फेल गेलेले आमदार आहेत आणि हे कुठेही दिसत नाहीत. म्हणून आम्ही आज सकळ मराठा समाजाच्या वतीने नांदेड शहरामध्ये या हरवलेल्या आमदारांचे फोटो लावून या ठिकाणी बॅनर लावले आहेत की आमदार हरवलेले आहेत आणि हे जिथं कुठं भेटतील ते आम्हाला या ठिकाणी संपर्क साधावा. यांना लाजा वाटत नाहीत की हे वेळोवेळी आम्हाला आश्वासनं देतात आणि पुन्हा तात्पुरता तात्पुरते आम्हाला आमच्याशी गद्दारी करतात. आमचं एवढंच सांगणं आहे, लवकरात लवकर या ठिकाणी मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करा, अन्यथा पुढील परिणाम गंभीर होतील.
खासदार रवींद्र चव्हाणांचे फोटो नाही याच्यावर.
खासदार रवींद्र चव्हाणची फोटो नाही म्हणत सतत.
खासदार
हा, एक मिनिट, एक मिनिट, त्यांनी पाठिंबा दिले.
खासदार रवींद्र चव्हाण यांनी पाठिंब्याचं पत्र दिलेलं आहे आणि ते आज त्या ठिकाणी भेटायला गेलेले आहेत. त्याचबरोबर नागेश पाटील आष्टीकर साहेब हेही त्या ठिकाणी त्यांना भेटून त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आणि पुढील त्यांनी सरकारला जे काही आम्ही सांगणार आहोत ते सांगणार आहोत असं आश्वासन दिलं. त्यामुळे त्यांचा फोटो या ठिकाणी नाही.
पुढचं काय पाऊल असणार आहे?
पुढचं पाऊल आमचं गंभीर स्वरूपाचं असेल, गनिमी काव्याने याच्या पुढचं आंदोलन आम्ही करू.
आज नांदेड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पाहू शकता, या बॅनरवरती जेवढे आमदार आहेत ते आमदार सर्व सत्तेतले आहेत आणि मराठा समाजाचे आहेत. सत्तेमध्ये राहून नुसता मलिदा खाणारे हे आमदार आज या ठिकाणी आम्हाला दिसत आहेत. आदरणीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील एकोणतीस तारखेला आझाद मैदान येथे उपोषणाला बसले असता तुमच्याच मीडियाच्या माध्यमातून तीस तारखेला त्या ठिकाणी कुठलीही सुविधा नव्हती. महापालिकेचे त्या ठिकाणी पथदिवे, पाणी, पुन्हा शौचालयाची सुद्धा सुविधा नव्हती. अशा पद्धतीने हे सत्तेतले आमदार यांनी जरी एखादा सत्तेतल्या कुठल्याही मंत्र्याला, स्थानिक तिथल्या आयुक्ताला जरी सांगितलं असतं की मराठा बांधव महाराष्ट्रातून असंख्य आलेले असताना त्यांनी कुठलीही व्यवस्था न केली आणि ही व्यवस्था तर त्यांनी केलीच नाही, पण या नांदेड जिल्ह्यातले जेवढे सत्तेतले आमदार मलिदा खाणारे हे आमदार कुठे आहेत या आशयाचं आज या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीने फ्लेक्स लावले आहेत.
या या तिथल्या लोकलच्या आमदारांना विचारायचं आहे विचारायचं आहे की बा जे शेतकरी काबाड कष्ट करणारा बहुसंख्य मराठा समाज आज आरक्षणापासून वंचित आहे, तो तिथे मुंबई पाहण्यासाठी गेला आणि आरक्षणाची मागणी करण्यासाठी गेला असता ओबीसी आरक्षण आम्हाला सरसकट पाहिजेत आणि त्याची गैरसमज होत असताना हे आमदार जे की आमदार याच्या जीवावर, मतदाराच्या जीवावर निवडून आलेत. हे आमदार तिथं गोर बघत आहेत. मला या ठिकाणी या आमदाराला जाणून बुजून विचारायचं आहे आणि उद्यापासून महालक्ष्मी झाल्यानंतर या आमदार खासदाराचे कार्यक्रम सर्वसामान्य मराठा होऊ देणार.